नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील शेतकरी कुटुंबाच्या ताबे वहिवाटीच्या जमिनीच्या बेकायदेशीर खरेदी प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्रातून वगळलेल्या तीन जणांना आरोपी म्हणून समाविष्ट करण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही आर डोईफोडे यांनी दिले आहेत. तब्बल दहा वर्षांच्या पाठपुराव्यानंतर हा निर्णय देण्यात आला असून दोन महिला आरोपी, दोघीही राहणार पिंपरी, आणि विनय विवेक आराणा राहणार पुणे यांना आरोपी करण्यात आले आहे. या तिघांना सतरा फेब्रुवारी रोजी न्यायालयासमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तक्रारदार सुभाष खळदे आणि त्यांचे वकील ॲडव्होकेट सुभाष देसाई यांनी दिलेल्या माहितीनुसार खळदे कुटुंबियांनी त्यांच्या ताबे वहिवाटीच्या जमिनीच्या बेकायदेशीर खरेदी प्रकरणी सात जणांविरोधात तक्रार दाखल केली होती. मात्र वडगाव मावळ पोलिसांनी प्रेम चेलाराम तिलोकचंदानी, खुबो मोहनदास मंगतानी, भगवान ललवानी सर्व राहणार पिंपरी आणि मिलिंद पोखरकर राहणार तळेगाव दाभाडे या चौघांविरोधात आरोपपत्र दाखल केले होते. यावर शेतकरी कुटुंबाने आक्षेप घेत न्यायालयात अर्ज दाखल केला. न्यायालयाने याची दखल घेत वगळलेल्या तिघांनाही आरोपी म्हणून समाविष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार नव्याने आरोपी ठरवण्यात आलेल्या तिघा जणांविरोधात विविध कलमान्वये वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने या तिघांना सतरा फेब्रुवारी रोजी हजर राहण्याचे आदेश दिले असून त्यानुसार वडगाव मावळ पोलिसांनी आरोपींना नोटीस बजावली आहे. या निर्णयामुळे शेतकरी कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला असून सत्य बाहेर आल्याची प्रतिक्रिया तक्रारदारांनी दिली आहे. पोलिसांनी अपूर्ण आरोपपत्र दाखल केल्याने शेतकरी कुटुंबावर अन्याय झाला होता. न्यायालयाच्या आदेशामुळे सत्य उघड झाले आणि शेतकरी कुटुंबाला न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला, अशी प्रतिक्रिया तक्रारदारांचे वकील ॲडव्होकेट सुभाष देसाई यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.